आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड तासगाव तालुक्यातील तुरची गावाला जोडणाऱ्या पुलावर सोमवारी पाच मेंढ्यांसह हो मेंढपाळ पाण्याच्या गतीमुळे वाहून गेला मात्र उपस्थित लोकांनी प्रसंगावधान राखत पाण्यात उड्या घेत मेंढ्यांसह मेंढपाळांना वाचवले ही घटना सोमवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान घडली आटपाडी भागातील काही मेंढपाळ लोक तासगाव तालुक्यात मेंढ्या चरण्यासाठी गेले काही महिने फिरत होते सोमवारी सायंकाळच्या दरम्यान ते पलूसकडून तासगावकडे येत होते येरळा नदीपात्रातील तांदळे वस्तीनजीकच्या पुलावर नदीला पूर आल्याने गुडगाभर पाणी होते यावेळी मेंढपाळाने आपल्या मेंढ्यांसह नदीवरील पूल पार करण्याचा प्रयत्न केला नद नदीत पुलावर निम्म्यापर्यंत आल्यावर पाण्याचा प्रभाव जास्त ओढू लागला यावेळी अचानक काही मेंढ्या पाण्यात पडल्या तर त्या मेंढ्या वाचवण्याच्या नादात मेंढपाळही पाण्यात पडला अचानक घडलेल्या घटनेने घाबरलेल्या मेंढपाळाने आरडावरडा केला यावेळी बाजूच्या उपस्थित लोकांनी नदीपात्रात उड्या घेत मेंढ्यांचे मेंढपाळाला काठाला आणले